असं म्हटलं जातं की महाराष्ट्रातले नेते जेव्हा दिल्लीत जातात तेव्हा त्यांचं मन रमत नाही दिल्लीत, ते पुन्हा पुन्हा महाराष्ट्रात आपल्या आपल्या जागी येतात. तर तुमच्या बाबतीत हे खरं आहे का?
एक गोष्ट आता खरी आहे की मी दिल्लीत जायला तयार नव्हतो. तर मला एकाने गंभीरतेने विचारलं की तुम्ही दिल्लीत का जात नाही? तर मी म्हटलं दिल्लीमध्ये खाण्याकरता फक्त पनीर आणि आलू परोठा आणि दही ह्याच्याशिवाय काही नाही आहे. महाराष्ट्र वेगळा आहे. पण मी अनेक वेळा आमदार असताना दिल्लीला जायचो आणि दिल्लीत झोपायचो पण नाही. त्या काळामध्ये एअर इंडियाची तिकीटं जी होती, <clears throat> जी विदेशातून विमानं यायची, त्याचं दिल्ली मुंबई तिकीट अर्ध्या किमतीत मिळायचं. मग रात्री विमान 1 वाजता 2 वाजता घेऊन मी मुंबईत वापस यायचो. त्यामुळे तसं दिल्ली काही फारसं त्या काळात मला रुचलंही नाही, जमलंही नाही. पण आता मी अध्यक्ष म्हणून गेल्यानंतर जेव्हा एकदा गेलो तेव्हा आता मात्र मी पूर्ण दिल्लीकर आहे. नागपूर आणि दिल्ली आता डायरेक्ट फ्लाईट असल्यामुळे मुंबईत जाणं बंद आहे. त्यामुळे आता दिल्लीच्या सगळ्या वातावरणाशी मी जुळलेलो, त्यामुळे आता दिल्लीत तसा काही फरक नाही राहिला.